चला तर लाडक्या गणपती बाप्पांसाठी हाताने पारी न करता अगदी सोप्या पद्धतीने उकडीचे मोदक बनवूया. सारण तयार करण्यासाठी गॅसवर पॅन गरम करायला ठेवला आहे. त्यामध्ये एक चमचा तूप घालायचं. तूप गरम झालं की किसलेला ओला नारळ घालायचा. त्यामध्ये अर्धी वाटी गूळ घालायचा, परतून घ्यायचं. एक चमचा खसखस, वेलची पावडर घालायची आणि 2 ते 3 मिनटं परतून घ्यायचं. सारण तयार आहे. त्यानंतर उकड काढण्यासाठी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. त्यामध्ये अर्धी वाटी पाणी, अर्धी वाटी दूध घालायचं, थोडंसं मीठ आणि 2 चमचे तूप घालायचं. उकळी आली की त्यामध्ये एक वाटी तांदळाचं पीठ घालायचं. मिक्स करून झाकण ठेवून एक 6 ते 7 मिनटं उकड वाफवून घ्यायची. उकड तयार झाली की परातीमध्ये काढायची आणि एक 6 ते 7 मिनटं लोण्यासारखी छान मऊ लुसलुशीत होईपर्यंत मळून घ्यायची. भरपूर टिप्ससहित डिटेल रेसिपी व्हिडिओ पाहायचा असेल तर चॅनलच्या नावाखाली छोटासा त्रिकोण दिसेल, तिथे क्लिक करून पाहू शकता. उकड छान अशी तयार झाली आहे. त्यासोबतच स्टीमरच्या खालच्या भांड्यामध्ये पाणीसुद्धा उकळायला ठेवलं आहे. मळून घेतलेल्या उकडीतील एक पेढ्या एवढा गोळा तयार करून घ्यायचा. त्यानंतर तांदळाच्या कोरड्या पिठामध्ये घोळायचा आणि त्याची पारी लाटून घ्यायची. त्यामध्ये एक चमचाभर सारण भरायचं आणि पारीच्या ज्या कडा आहेत त्या सुरुवातीला आतल्या बाजूला, नंतर बाहेर अशा फोल्ड करायच्या आणि मोदक तयार करून घ्यायचा. सर्व मोदक या पद्धतीनेच तयार करायचे. स्टीमरच्या वरच्या भांड्यामध्ये रुमाल ठेवला आहे, त्यावरती मोदक ठेवायचे. त्यानंतर त्यावरती पाण्यामध्ये बुडवून एक एक केसर काडी ठेवायची आणि आता हे मोदक 10 ते 12 मिनटं मध्यम आचेवरती वाफवून घ्यायचे. परफेक्ट असे मोदक वाफवले गेले आहेत. सर्व मोदक याच पद्धतीने बनवून वाफवून घेऊयात. तर इथे पहा, उकडीचे मोदक तयार आहेत. 24 तास मऊ लुसलुशीत राहतात. तुम्ही सुद्धा नक्की बनवून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.